बाजार सावंगी येथील पीएमश्री जिल्हा परिषद प्रशाला बाजार सावंगी येथील परीक्षा केंद्रावर आज तेरा एप्रिल रविवारी दुपारी डॉक्टर सी व्ही रामन बालवैज्ञानिक परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील परीक्षा केंद्रावर पीएम श्री जिल्हा परिषद प्रशाला बाजार सावंगी या शाळेचे पस्तीस विद्यार्थी तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडगाव खुर्द येथील पंधरा विद्यार्थी तर जैन इंटरनॅशनल स्कूल माळीवाडा येथील एक विद्यार्थी अशा एकावन्न विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. डॉक्टर सी व्ही रमन बालवैज्ञानिक परीक्षा इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी असून जनसेवा प्रतिष्ठान अहमदनगर संचालित या परीक्षेसाठी महाराष्ट्रात किंवा बेचाळीस ठिकाणी अशा स्वरूपाची परीक्षा घेण्यात आली. येथील परीक्षा केंद्र प्रमुख म्हणून आर टी खंडागळे, रोहिणी निफाडे, पर्यवेक्षक म्हणून D R Puri, S M Bhandare आणि परीक्षा समन्वयक म्हणून पी डी साबळे यांनी काम पाहिले. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.
P M Shri जिल्हा परिषद प्रशाला सावंगी बाजार, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जनसेवा प्रतिष्ठान संचलित डॉक्टर सी व्ही रमन बाल वैज्ञानिक परीक्षा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या परीक्षा सुरू आहे. या परीक्षेसाठी आपल्या प्रशालेतील एकूण पस्तीस विद्यार्थी तसेच आडगाव खुर्द या शाळेतले पंधरा विद्यार्थी आणि जैन इंटरनॅशनल स्कूल छत्रपती संभाजीनगर येथील एक विद्यार्थी असे जवळपास एकावन्न विद्यार्थ्यांनी परीक्षा परीक्षेस बसलेले आहेत.